नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघाची रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा तालुक्याच्या वतीनं दानापूर येथील खोडे प्रतिष्ठान मंगल कार्यालयात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. सदर आढावा बैठकीस राज्य कार्यकारिणीसह अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील शेकडो पदाधिकारी व पत्रकार बांधवांनी हजेरी लावली. सर्वप्रथम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष PL Shirsat यांच्या प्रतिमेचं पूजन करून महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघरूपी छोट्याशा रोपट्याला वटवृक्षात परावर्तित करण्यात ज्याचा सिंहाचा वाटा आहे असे दिवंगत शैलेशजी अलोने, विठ्ठलराव गुजरकर यांना समस्त पत्रकारांद्वारे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष बुलढाणा जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी राज्याध्यक्ष गजाननराव वाघमारे हे होते. प्रमुख उपस्थितांमध्ये राज्य सचिव राजेश डांगटे, राज्य कार्यकारिणी सदस्य साहेबराव खंडारे, अकोला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्रजी बेलसरे, राज्य प्रवक्ता अनंतराव गावंडे, राज्य निमंत्रक गोपाळराव चव्हाण, अनिल जैन, तसेच गजानन चनेवार मेहकर तालुकाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते गजानन हरणे, ज्येष्ठ पत्रकार संजय आठवले, चंचल पितांबरवले, अमरावती शहराध्यक्ष विकी बाभुळकर, संग्रामपूर तालुकाध्यक्ष रामेश्वर गायकी, राज्य समन्वयक गोपाल नारे, उपाध्यक्ष अरुण काकड, डॉक्टर संतोष ताकोते, मनोहर गोलाईत, अमरावती विभागीय उपाध्यक्ष शेख अहेमद, अकोट तालुकाध्यक्ष नरेंद्र कोंडे, पातूर तालुकाध्यक्ष डॉक्टर मंगेश केनेकर, बाटा तालुकाध्यक्ष शेख इम्रान, मूर्तिजापूर तालुकाध्यक्ष नरेंद्र खवले, अकोला तालुकाध्यक्ष देवानंद आंभोरे, अकोला महानगर अध्यक्षा सौ शहानाज BK Mukhtar इत्यादी अनेक पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. या बैठकीत विविध समस्या व पुढील ध्येय धोरणे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांची समायोचित भाषणे झाली व संघटनेची आजपर्यंतची वाटचाल यावर प्रकाश टाकण्यात आला. सोबतच स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तेल्हारा तालुकाध्यक्ष महादेवराव वानखडे, बहारदार सूत्रसंचालन तालुका सचिव प्राध्यापक विकास दामोदर, तर आभार प्रदर्शन जिल्हा सहसंघटक सुनील तायडे यांनी मानले. महाराष्ट्र नंदन न्यूज चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.